तर यांना दिसल त्या गावात पायतानानं हाणायची वेळ आणू नये. सर्व कंपनी अगर ठेकेदारांनी माझ्या व्हिडिओची दखल घ्यावी, अन्यथा तुम्हाला शेतकरी ताणून ताणून मारतील. शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासन व केंद्र शासनच्या दोघांच्या सहमतीने मागल त्याला सोलर आणि PM Kusum solar pump योजना अशा दोन योजना कार्यरत केलेल्या आहेत. त्यात PM Kusum योजना ही जुनी आहे आणि त्या जुन्या योजनेमध्ये काय शर्ती अटी होत्या त्या शर्ती अटी कपात करून मागल त्याला सोलर ही योजना आणलेली आहे. अशा या दोन योजना चालू असताना या योजनेमध्ये शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी आपली बोर किंवा विहीर आहे त्या ठिकाणी जो पंप बसवणार आहे त्या पंपाला सोलर सिस्टम जर करायची असेल तर येणाऱ्या खर्चाची 10% रक्कम फक्त शेतकऱ्यानं भरायची आहे आणि बाकीची रक्कम ही महाराष्ट्र शासना आणि केंद्र शासनाच्या वतीनं दिली जाणार आहे. पण याच्यामध्ये ठेकेदारी ज्यांनी ज्यांनी घेतली या ठेकेदारीला काय नेमून दिलंय आणि काय चाललंय आणि शेतकऱ्यांची लूट कशी चालल्या हे मी आज तुमच्यापुढे मांडणार आहे. आणि हे जेव्हा तुम्ही ऐकाल तर शेतकरी बांधवांनो लक्षात ठेवा, जर तुम्हाला जर कोण फसवत असेल ना तर त्यांना त्या वड्या वगळीनं ताणून ताणून हाणायला पाहिजे, बुटानं हाणायला पाहिजे, त्याशिवाय ही वृत्ती बंद होणार नाही. पहिला मुद्दा, MSEBच्या वायरमन लोकांना मी सांगतो, ज्या योजनेमध्ये त्या पंपाच्या अंतरापासून जर तुमच्या वीज वाहिन्या 100 फुटाच्या आतमध्ये असतील तर त्याला पहिली PM Kusum योजना दिली जात नव्हती. तर त्या ठिकाणी हे वायरमन अनेक शेतकऱ्यांना जायचे आणि त्यांच्याकडनं 1000-1500 रुपये घ्यायचे आणि ते 100 फुटाच्या आतमध्ये नाहीत, त्यांच्या वाहिन्या लांब आहेत असा रिपोर्ट द्यायचे. आणि काय ठिकाणी जरी वाहिन्या 100 फुटाच्या बाहेर असतील तरी पण त्या शेतकऱ्याला ते वायरमन दमवायचे आणि त्यांच्याकडनं पण 1000-500 रुपये घ्यायचे. अरे आधीच शेतकरी मरा लागलेला आहे, आधीच शेतकऱ्याच्या आत्महत्या चालल्यात आणि हरामखोरांनो तुम्ही पुन्हा लोटा लागले त्यांना. तुम्हाला नोकरीवर ठेवले MSEB मध्ये, लुटायला ठेवलं का? हा, दुसरी गोष्ट, ज्या ज्या ठेकेदारांनी या कृषी पंपांना ही सोलर योजना बसवून द्यायची आहे त्याच्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना 10% रक्कम भरल्यानंतर जे काही साहित्य लागेल ते साहित्य स्पेसिफिकेशन प्रमाणे तुम्हाला शेतकऱ्याच्या त्या विहीर आगर बोरच्या ठिकाणी स्वखर्चाने घेऊन जायचं आहे आणि संपूर्ण जोडणी करून झाल्यानंतर तुम्ही त्याची मोबाईलवरती ऑन ऑफ करण्याची सोय सुद्धा तुम्ही करून द्यायची आहे आणि संपूर्ण सिस्टम रेडी करून तुम्ही जी काही त्याची वॉरंटी ठरली ती 2 वर्ष, 5 वर्ष, 3 वर्ष जी काय असेल ती वॉरंटी लिखित देऊन तुम्ही त्या ठिकाणी असणं चहा दिला तर गपगुमान प्यायचा आहे आणि निघून जायचं आहे. पण तुम्ही हरामखोर कॉन्ट्रॅक्टर लोकांनो, तुम्ही या किसान बांधवांना, आमच्या या शेतकरी बांधवांना खुळ्यात काढा लागलेला आहे. तुम्हाला बुटानं का मारायला पाहिजे मी सांगतो. तुम्ही एक तर त्यांच्या योजना त्वरित करायच्या असताना सुद्धा त्या एक तर तुम्ही 6-6 महिने वर्ष वर्ष देत नाहीये. जे साहित्य तुमचं येतं कॉमनमध्ये त्या गावामध्ये 10, 15, 20 लोकांचं, त्या गावाच्या कुठंतरी तुम्ही वेशीवरती साहित्य उतरता आणि त्या शेतकऱ्यांना सांगता की तुमचं साहित्य न्यायला गाडी घेऊन या आणि त्या प्रत्येकांना 1000-2000 रुपये खर्च करून ते साहित्य त्याच्या शेतीमध्ये घेऊन जायचं. त्याचा खर्च ऑलरेडी शासनाने दिलाय आणि हरामखोरांनो परत तुम्ही त्या शेतकऱ्याकडनं पैसे घेताय. तुम्हाला बुटानं मारायला पाहिजे का नाही? दुसरी गोष्ट, तिथं गेल्यानंतर ते सोलरचं स्टँड उभा करण्यासाठी त्या शेतकऱ्याला खड्डा काढायला लावताय. तिसरी गोष्ट, त्या शेतकऱ्याकडं कॉन्क्रीटसाठी तुम्ही साहित्य घेताय आणि एवढं सगळं करून सुद्धा त्या पॅनेलला सपोर्टला लावायचे खांब सुद्धा हरामखोरांनो त्यांना आणायला लावताय आणि परत त्याला सपोर्ट लावायला त्यांनाच मदत करायला लावताय आणि पुन्हा काम केलं म्हणून तुम्ही परत त्या शेतकऱ्याकडं चहा पाण्याला म्हणून पैसे घेताय, हा खुशाली मागताय भीक मागल्यासारखे हरामखोरांनो, आणि त्या शेतकऱ्याला फसवताय बरे. आणि त्याचं युनिट मोबाईलवरती ऑन ऑफ चालू करायचे सिस्टम असताना त्याला तुम्ही मॅन्युअल करून देता होय. या ज्या गोष्टी तुम्ही करता या गोष्टी जास्त करून चाललेल्या आहेत या वावी गावामध्ये, म्हणजे तालुका सिन्नर आणि जिल्हा नाशिक मधून ही तक्रार आलेली आहे.
महेश नवळे नावाच्या या माझ्या दर्शकांना पाठवलेली आहे. त्या महेश नवळेला सुद्धा तुम्ही त्रास दिलेला आहे. तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करत असताना किर्लोस्करची मोटर देतो म्हणून सांगता, जी तुम्हाला केबल द्यायची आहे ती केबल तुम्ही पॉलीकॅब देतो म्हणून सांगताय आणि वापरताना तुम्ही लोकल मेड वापरताय. लाजा नाहीत वाटत रे तुम्हाला? कोण विचारत नाही म्हणून चाललं का? आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून माझा शेतकरी वर्ग शाणा होणार आहे. शेतकरी वर्ग जर शाणा झाला ना, तुम्हाला वड्या वगळीनं ताणून ताणून मारेल. हरामखोरांनो, लक्षात ठेवा, या योजना शेतकऱ्यांसाठी आहेत. शेतकरी आत्महत्या करायला आणि त्या शेतकऱ्यावर तुम्ही त्याचा गैरफायदा घ्यायला लागलाय. या महाराष्ट्रात, या देशात शेतकरी जगावा म्हणून काय योजना आणतात आणि हरामखोर कॉन्ट्रॅक्टर लोकांनो तुम्ही त्यांना जगवाय सोडून मारा लागला रे. तर शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, ही जर अशी पैसे मागा लागली आणि तुमचे कामं करत नसतील तर ज्याच्याकडे नोंद आहे ना, फक्त त्याचा नाव आणि नंबर मला पाठवा. तुमचं काम कसं करत नाहीत मी बघतो. हे माझे नंबर मी माझ्या स्क्रीनवर देतोय. काही ठिकाणी शेतकरी वर्ग गरीब आहे. शेतकरी वर्गाला जर तुम्ही ताप देत असाल तर तुम्हाला शेतकरी ताणून ताणून मारेल आणि पोलीस स्टेशनला गेलं तर परत पोलीस मारतील. याची दखल तुम्ही घ्या. रोज एक नवीन विषयमधून मी तुम्हाला सांगतोय की यापुढं शेतकऱ्यांना फॉर्म भरणं किंवा काय करणं याच्यासाठी त्रास दिला तुम्ही, ठेका तो रद्द करायला लावीन, याची तुम्ही नोंद घ्या आणि तुम्ही घ्याल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.